प्रतिबिंब जनमानसांचे.
हिंदुत्वाची शिवजयंती, पैलवान प्रतिष्ठानची भव्य मिरवणूक सज्ज. उद्या एकोणीस फेब्रुवारी रोजी पैलवान प्रतिष्ठान व सकल हिंदू समाज यांच्या वतीने हिंदुत्वाची शिवजयंती जल्लोषात साजरी होणार आहे. या निमित्ताने शहरात भव्य मिरवणूक काढली जाणार असून भगव्या रंगात न्हालेल्या या उत्सवाची जय्यत तयारी पूर्ण झाली आहे. सायंकाळी चार वाजता बारामती माळीवाडा वेस ते दिल्ली गेट या मार्गावर पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या निनादात ही मिरवणूक मार्गस्थ होईल. या वर्षीच्या मिरवणुकीत भगव्या महादेवाची नंदीवर विराजमान मूर्ती आणि सुदर्शन चक्रधारी भव्य श्रीकृष्णाची भव्य मूर्ती हे विशेष आकर्षण असणार आहे. शहरातील हिंदू बांधवांसह शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. भगव्या ध्वजांनी नटलेली रस्तोरस्ती, गगनभेदी घोषणा आणि उत्साही शिवभक्तांच्या सहभागामुळे संपूर्ण शहर शिवमय होणार आहे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.